आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लखमापूर. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचे वातावरण पाहायला मिळत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक हा मतदार असतो आणि आज शिक्षण घेणारे विद्यार्थी हे उद्याचे सुजाण मतदार आहेत. त्यामुळे मतदानाची ही संपूर्ण प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावी व मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा हक्क असतो, तो आपण बजावला पाहिजे. या जाणीवेतून आज लखमापूर येथील साई इंटरनॅशनल स्कूल अंतर्गत मतदान जनजागृती मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेचा उद्देश मुलांमध्ये मतदानाबद्दल जागृती निर्माण करणे हा असून सदर मोहिमेबद्दल साई इंटरनॅशनल स्कूलचे चेअरमन शशिकांत अहिरे यांनी विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी मतदान बूथ पासून ते मतदान करण्यापर्यंतचे विविध टप्पे त्यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. विशेष म्हणजे प्रत्यक्षात मतदान कसे करावे आणि तेथील बूथची रचना आणि व्यवस्था कशी असते याचे प्रात्यक्षिक देखील दाखवून मुलांना जागृत करण्यात आले. तसेच शाळेच्या आवारामध्ये छोटे छोटे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये जागृती करण्यात आली. तसेच आपल्या देशाच्या भविष्यासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी मतदान करणे किती महत्त्वाचे आहे याबद्दल सखोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले. तसेच आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, तो कोणत्या मुद्द्यांवर आपल्या विकासाचा जाहीरनामा प्रकाशित करतो, यासह एक मतदार म्हणून आपण कोणत्या गोष्टींना प्राधान्य देऊ, एक सुशिक्षित आणि समाजाचे प्रश्न सोडविणारा उमेदवार निवडून देण्यासाठी योगदान द्यावे याबद्दल देखील विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. एकूणच अतिशय उत्साहात साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये सदर मतदान जनजागृती मोहीम संपन्न झाली. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या उत्साहात या मोहिमेचा आनंद घेत सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या समजावून घेतल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांच्यासह संस्थेचे सर्वेसर्वा रमेश अहिरे, महेंद्र अहिरे, प्राचार्य रोशनी अहिरे, उपप्राचार्य सोनल हरपडे उपस्थित होते. शाळेच्या शिक्षिका जयश्री सोनवणे यांनी मतदानाचा हक्क व पात्रता यावर आपले मनोगत व्यक्त केले. तसेच मतदानाच्या आधारावर गीत सादर केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता पिंगट यांनी केले तर आभार प्रदर्शन आकाश साळुंके यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंखे.